रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. यामध्ये ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत तर पंढरपूरच्या विठ्ठलाचं महत्त्व सांगतायत, पंढरपूर या तीर्थस्थानाचं महत्त्व सांगतायत. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. हे नव्हे आजकालीचे युगा अठ्ठाविसांचे, मज निर्धारिता साचे, हा मृत्यू लोकूची नव्हे. हाची मानी रे निर्धारू, येर सांडी रे विचारू, जरी तू पाहसी परात्परू, तरी तू जा रे पंढरिये. बाप तीर्थ पंढरी भूवैकुंठ महिवरी, भक्त पुंडलिकाचे द्वारी, करकटावरी राहिला. काशी अयोध्या अवंती कांती, मथुरा माया गोमती, ऐशी तीर्थे इत्यादी आहे ती, परिसरी न पवती पांडुरंगी. हाची मनी पारे विश्वासू, येर सांडी रे हव्यासू, जरी तू पाहसी वैकुंठवासू, तरी तू जाये पंढरिये. आड वाहे भीमा तारावया देह आत्मा, पैल थडीय परमात्मा, मध्य राहिला पुंडलिकू. या तिहीचे दरुशन प्राण्या नाही जन्म मरण, पुनरुपी आगमन येथे बोलिलेची नाही. पंढरपुरी म्हणजे भूवैकुंठ, ब्रह्म तव उभेची दिसताहे नीट, या हरिदासासी वाळुवंट जागरणासी दिधले. म्हणोनी करा करारे क्षीरापती, नट नटा कीर्तन प्रवृत्ती, ते नर मोक्षा ते पावती, ऐसे बोलती सुर नर. हे चोवीसा मूर्तींचे उद्धरण, शिव सहस्रनामासी गहन, हेची हरिहराचे चिंतन, विश्ववंद्य हे मूर्ती ते. तोहा देवादी देव बरवा, पांडुरंग सदाशिवाचा निज ठेवा. बाप रखुमा देवीवरू पंचवीसावा, चोवीसा मूर्ती वेगळा. आता या अभंगाचं आपण निरूपण पाहूया. हे नव्हे आजकालीचे युगा अठ्ठाविसांचे, मज निर्धारिता साचे, हा मृत्यू लोकूची नव्हे. हाच मानी रे निर्धारू, येर सांडी रे विचारू, जरी तू पाहसी परात्परू, तरी तू जा रे पंढरिये. म्हणजे आपल्याला पंढरपूरला जाण्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. पंढरपूरच्या क्षेत्रामध्ये, पंढरीच्या क्षेत्रामध्ये विटेवर उभे असलेले हे परब्रह्म आजकालचे नाहीये, तर अठ्ठावीस युगाचे पूर्वीचे आहे. भगवंताचा अवतार मृत्यूलोकामध्ये पंढरीत झाल्यामुळे विचार करता करता मला असे वाटायला लागले, असे संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की हा मृत्यूलोकच नाही तर हा वैकुंठ आहे. आणि तुम्ही देखील तसाच निश्चय करा आणि बाकीचा विचार न करता तुम्हाला जर परमात्मा परात्पर परमात्मा पाहायचा असेल तर तुम्ही पंढरीस जा. या पंढरपुरामध्ये काय आहे तर संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, बाप तीर्थ पंढरी भूवैकुंठ महिवरी, भक्त पुंडलिकाचे द्वारी करकटावरी राहिला. म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, धन्य धन्य ते पंढरी क्षेत्र जे या पृथ्वीवरती वैकुंठ आहे आणि भक्तराज जो पुंडलिक आहे त्याच्या द्वारामध्ये, त्याच्या दरवाजामध्ये कटेवरती कर ठेवून हा विठ्ठल विठोबाराय पांडुरंग उभा राहिलेला आहे. काशी अयोध्या अवंती कांती, मथुरा माया गोमती, ऐशी तीर्थे इत्यादी आहे ती, परिसरी न पवती पांडुरंगी. हाची मनी पारे विश्वासू, येर सांडी रे हव्यासू, जरी तू पाहासी वैकुंठ वासू तरी तू जाये पंढरिये. ज्ञानेश्वर माऊली आपल्याला काय म्हणतायत? या भूलोकामध्ये काशी, अयोध्या, कांची, अवंती, मथुरा, माया, गोमती इत्यादी पुष्कळ तीर्थे आहेत, परंतु पंढरीची योग्यते एवढी ते नाहीत. पंढरीची योग्यता त्यापेक्षाही मोठी आहे. हाच पक्का विश्वास आपल्या मनामध्ये आपण ठेवला पाहिजे आणि बाकीच्या क्षेत्रांना जाण्याचा हव्यास करण्याआधी पंढरपूरला जाण्याचा आपण निश्चय केला पाहिजे, प्रण केला पाहिजे, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. जर तुम्हाला वैकुंठवासी पाहायचा असेल, तो पांडुरंग पाहायचा असेल, विठ्ठल पाहायचा असेल तर तुम्ही पंढरपूरला जा, पंढरीला जा. आड वाहे भीमा तारावया देह आत्मा, पैल थडीय परमात्मा मध्य राहिला पुंडलिकू. या तिहीचे दरुशन प्राण्या नाही जन्म मरण, पुनरुपी आगमन येथे बोलिलेची नाही. तिथे जड जीवाला म्हणजे आपल्यासारख्या लोकांना तारण्यासाठी भीमा आडवी वाहत आहे. भीमा कशी वाहतीये? आडवी वाहत आहे. साधारणतः सर्व नद्या पूर्ववाहिनीत, ही आडवी वाहणारी भीमा आहे. अलीकडच्या बाजूला जीवात्मा आहे, पलीकडच्या बाजूला परमात्मा म्हणजे पांडुरंग आहे आणि मध्ये पुंडलिक आहे. मध्ये कोण आहे? पुंडलिक आहे. या तिघांचं दर्शन ज्याला घडेल त्या प्राण्याला जन्म मरण नाही. परमात्म दर्शनानंतर पुन्हा संसारात येण्याची गोष्ट तर बोलायलाच नको. पंढरपुरी म्हणजे भूवैकुंठ, ब्रह्म तव उभेची दिसताहे नीट, या हरिदासासी वाळुवंट जागरणासी दिधले. म्हणून करा करारे क्षीरापती, नट नटा कीर्तन प्रवृत्ती, ते नर मोक्षा ते पावती, ऐसे बोलती सुर नर. पंढरी म्हणजे साक्षात भूवैकुंठ आहे आणि तेथे परब्रह्म तर नीट उभा राहिलेले दिसते. आपल्यासारख्या हरिदासांना जागरण करण्याकरता भगवंतांनी वाळवंट दिले आहे. म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मी म्हणतो क्षीरापती करा, कीर्तनाच्या वृत्तीमध्ये नटा. असे जे असे जे कोणी करतील ते सर्व प्राणी म्हणजे ते सर्व नर म्हणजे ते सर्व मनुष्य मोक्षाला पावतील, असे देवश्रेष्ठ सांगतायत. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? हे चोवीसा मूर्तींचे उद्धरण, शिवसहस्त्रनामासी गहन, हेची हरिहराचे चिंतन, विश्ववंद्य हे मूर्ती ते. तो हा देवादी देव बरवा, पांडुरंग सदाशिवाचा निज ठेवा, बाप रखुमा देवीवरू पंचवीसावा चोवीसा मूर्ती वेगळा. इथे संत ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत ते नीट लक्षात घ्या. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? भगवान महाविष्णूचे चोवीस नावे आहेत. केशव, माधव, गोविंद असे चोवीस नावं महाविष्णूंचे आहेत. त्यापुढचं नाव म्हणजे विठ्ठल, पांडुरंग हे त्याचं मूर्त स्वरूप आहे. विठ्ठलाच्या नामाने सर्वांचा उद्धार होतो. विठ्ठल म्हणजे शिवसहस्त्रनामा इतकंच श्रेष्ठ असं हे नाम आहे आणि हे मूळ स्वरूप हरिहरांच्या चिंतनाचं स्थान आहे. इथे पांडुरंगरायाची मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती जगदवंद्य अशी आहे. असा हा देवादिदेव साक्षात कृष्ण पांडुरंग असा आहे आणि सदाशिवाचा निज ठेवा आहे. माझे पिता म्हणजे बाप रखुमा देवीवरू जे विठ्ठल आहेत, पांडुरंग आहेत, हे सांख्यशास्त्रांनी मानलेल्या चोवीस तत्वाहूनही निराळे आहेत, वेगळे आहेत. भगवान महाविष्णूंच्या चोवीस नावापेक्षाही वेगळे आहेत, पंचवीसावे आहेत.
शुद्ध सच्चिदानंद स्वरूपातले असे आहेत, म्हणून पंचवीसावा पुरुष आहेत असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. म्हणून अशा पंढरपूरला, पंढरपूर क्षेत्री आपण गेलं पाहिजे, पांडुरंगाचं दर्शन घेतलं पाहिजे आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन झालं पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.